नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी सिंदफणा नदीकाठच्या धारवंटा या गावामध्ये आहे आणि ह्याच त्या आजी आहेत.
पुढे या ना, जवळ या मग.
खरं तर मन हेलावून टाकणारी घटना.
या इकडे बाय.
धारवंटा गावातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या, सगळ्या पिकाची नासाडी झाली, घरामध्ये पाणी पाणी पूर्ण घरामध्ये गेलं, संसार उद्ध्वस्त झाले.
ते कोण आहे तुमचं? इकडे आहे ना.
खरं तर ही परिस्थिती आम्ही ग्राउंड रिपोर्ट दाखवत असताना आमच्या डोळ्याने आम्हाला पाहवत नाही, अतिशय दुःख आहे. हे आम्ही महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत आपल्याला जायचंय, प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरापर्यंत जायचंय आणि गरजूंना आपल्याला मदत करायची. आज मला बऱ्याचशा बांधवांनी मदत पाठवलेली आहे आणि ती मदत आपली आपल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना पोहोचली पाहिजे, योग्य व्यक्तीपर्यंत गेली पाहिजे.
इकडे
आता ह्या आजीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, प्रचंड व्हिडिओ व्हायरल झाला. त्या आजी मुलं नाही आहेत, सगळी शेती पाण्याखाली गेली, नातवंडाची जिम्मेदारी, आता जगायचं कसं आणि इथून पुढे नेमकं कसं राहायचं, हा सगळा प्रश्न समोर असल्याच्या नंतर आपला महाराष्ट्रातील सगळा समाज किती भावनिक आहे आणि किती मदत करतो हे खरंच एक उदाहरण दाखवलं की पुण्यातून तुम्हाला मदत आली, भरपूर लोकांचे फोन कॉल आणि त्यांचे आपण डिटेल्स देखील दिले.
सोनाची
तर अशाच कुटुंबांना आपल्याला पुन्हा उभा करायचं आहे. आज आजींना मदत पोहोचलेली आहे. एक दोन व्यक्तींनी त्यांना अशा आमच्यासारख्या किट दिलेले आहेत. एक दोन हजार रुपये किमतीचं किराणा साहित्य या किटमध्ये भरून त्यांना मदत मिळालेली आहे. आम्ही सुद्धा आमच्या महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून जे काही आपले बांधव सगळे आम्हाला पाठवतात ते आम्ही गरजवंतापर्यंत पोहोचवतो. तसं आजींना आम्ही यामध्ये राशन जे आहे की चहा पावडर असेल, साखर असेल, खायचे जे पदार्थ असतात ते सगळं या ठिकाणी पॅकिंग करून आजींना आणलेलं आहे. त्यांचा अकाउंट नंबर देखील आपण चॅनलच्या माध्यमातून बाहेर दिलेला होता, त्यांना आता आर्थिक मदत मिळालेली आहे आणि या ठिकाणी आपल्याला प्रत्येक कुटुंबाला मदत करायची आहे. काय होतं की एखादा व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर ते परत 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 तोच व्हिडिओ पुढे पाठवण्यापेक्षा गरजवंत व्यक्तींपर्यंत प्रत्येकापर्यंत मदत गेली पाहिजे. आणि आज आजीसारख्या कुटुंबांना वाचवणं आपली जिम्मेदारी आहे. सरकारची मदत कधी पोहोचेल कधी नाही आपल्याला माहीत नाही. आजी, आज काय परिस्थिती आहे, मदत मिळते तुम्हाला? मदत मिळते का तुम्हाला?
मी हेच आता आलंय भाऊ तुमच्या नाव.
हा, काल आले होते कोणीतरी पुण्याचे?
काल हा काल आले ना, रात्री भरून दिलं.
हा, पुण्याचे आले होते.
हा, दोन दोन हजाराचं दिलं भरून.
वा वा वा, त्यांनी दिलं, इथपर्यंत आले घरापर्यंत.
हा, दिलं. हा, घर घरी आले, बघितलं आणि घेऊन दिलं सामान.
काय वाटतं त्यांच्याबद्दल, इतक्या लांबून आले तुम्हाला घेऊन?
ते म्हणलं तुम्ही लईच हे केलं म्हणले नातू नातायसाठी परेशान झाले म्हणलं तुम्ही.
हम्म हम्म बर, ते एवढ्या लांबून आले तुमच्यासाठी, काय वाटतं त्यांच्याबद्दल?
ते म्हणले हा दिलं. हा, आले आले. त्यांना त्यांना म्हणलं ना, त्यांना म्हणलं तुमच्या पद्धतीने तुम्हाला काय करायचं तर करा.
हम्म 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 आता ही जी मदत आहे आजी, ही सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुणे असेल, बीड असेल, संभाजीनगर असेल, नाशिक असेल, इकडून लोक आपल्याला जे दहा पाच रुपये जे काही त्यांच्या पद्धतीने पाठवतात असे तुम्हाला आणि तुमच्यासारख्याच लोकांना आपल्याला पोहोचवायची.
हा, मग ते म्हणलं हा हा बर हा बर.
हम्म तर आता या सगळ्या लोकांनी आपल्या तुमच्यासारख्यांनाच मदत केली पाहिजे.
सोन आहे.
हे कोण आहेत?
ही सून आहे.
सुनबाई. आता काय वाटतं तुम्हाला, कशी मदत होते किंवा?
भैया, मी पहिलं तुमचे खूप खूप आभारी आहे.
मी सांगू नाही शकत माझ्या वेदना. आणि
ते लेक आहे बारका
तीन मुलं आहेत.
हम्म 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 हम्म
खूप आभारी. पहिले तर मी चॅनलच्या माध्यमातून खूप आभारी आहे आणि ज्यांनी ज्यांनी मदत केली माझ्या सासूबाईंना मुलांसाठी त्यांच्यासाठी पण खूप आभारी आहे.
सगळं घेणार रे.
ताई, हे आमचं कर्तव्य आहे दाखवणं आणि देणं. आज हम्म.
आम्ही मी राजुरीला राहते, माहेर राजुरी आहे.
थांबा, बोलू. हम्म हम्म
मुलं शाळेसाठी मी राजुरीला गेलेली, तर शेतीच्या जीवावर
हम्म.
जागा हो पुढे जा रे तुम्ही, असं असं जागेवर
अच्छा, हे मुलं आहेत का? या ना इकडे जवळ या ना. हम्म.
हे दोन मुलं एक आणू नाही शकले, आम्ही
उभा.
हम्म.
तिघं गाडीवर आलो.
अच्छा, हे शाळेत जातात मुलं.
हा, गाड्या तीन जाग्यावर पाणी असल्यामुळे मी
बर.
अण्णा इकडे या.
आम्ही आमच्या शेतीला बघायला सुद्धा येऊ शकत नाही.
हम्म हम्म
तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही गावाचं दुःख, आमच्या सासूबाईचं दुःख, आमच्या शेतीचे शेतीचे हाल
म्हणजे प्रतिनिधी झाले ते सर.
हम्म हम्म
खूप व्हिडिओद्वारे बघितले आणि आता गावात आम्ही आलो.
हम्म. अच्छा, बर.
हा
आता मला सांगा, कोणी आले मदत करायला? जे भोसले कुटुंब काल आलं त्यांनी किराणा दिलाय, अजून कोणी दिली मदत तुम्हाला?
हा हा सासूबाईकडे आलते ते, मी आजच आले मुलांना घेऊन.
ते त्यांच्या सोबतचे आहेत का कोणी घरातले जे?
हे मुलं आहेत, हे हे बी
हा, हे मुलं आहे सध्या.
हे दोन मुलं आहेत आणि
बाहेर असते.
अच्छा, हे मुलं आहेत.
एक घरी एक घरी राहिलाय.
आम्ही सांगतो ना,
हा
अच्छा, घरी येतात, हे सगळे
हा
आम्ही सांगतो
शाळेत जातात.
हा
बर, आता हे आम्ही आणलं तुम्हाला साखर, शेंगदाणे,
हा, शाळेत जातात.
ह्यांना द्या.
तुम्हाला जे लागणारं साहित्य, हा हे सगळं साहित्य तुम्हाला एक आठ दहा दिवस पुरेल एवढं साहित्य आहे त्याच्यामध्ये.
घे बाळा. सरपंचाला विचारा आमच्या म्हणजे मदत
आता गावचे सरपंच आहे तिथं, आपण त्यांच्यासोबत देखील आपल्याला सगळ्यांना फक्त
त्यांचे पण खूप खूप आभार आहे.
दाखवा.
एकाच गावामध्ये नाही किंवा एकाच कुटुंबाला नव्हे तर असे जे गरजवंत कुटुंब असतील, तुम्ही कुटुंब पण आम्हाला सजेस्ट करा, तुम्ही मदत पण करू शकता. तुम्हाला जी काही पूर्ण फुलाची पाकळी मदत करता येईल ते आपण अशा गरजूंपर्यंत पोहोचवणार आहोत. सरपंच साहेब, काय सांगाल, काय परिस्थिती गावची आणि आता मदत पण मिळायला लागली लोकांची, काय वाटतंय?
मदत आली ना त्यांना, म्हणजे मा- माझ्या पण अका- त्यांच्या नाताच्या अकाउंटवर हे काय पाच हजार रुपये आता त्यांनी ते टाकले त्यांनी
आम्ही थेट दिले.
त्यांच्या नातवंडाला आले.
हा त्या नातवाच्या अकाउंटवर टाकले.
आजी कसं वाटतंय, पाच हजार रुपये पाठवलेत,
हा,
बरोबर.
परत एक जणांनी दहा हजार रुपये पाठवलेत माझ्या अकाउंटला. आणि अजून आणि उद्या उद्यापासून उद्या परत पाच चार ते पाच जणांनी फोन केलेत, सांगली, सातारा, पुणे, मुंबईचा पण येते एक जण, त्यांनी पण पाहिलं की महाराष्ट्र प्राईम न्यूजवाल्याचा आम्ही ते व्हिडिओ पाहिला आणि आजीची परिस्थिती काय आहे ते ॲक्च्युअल, मग मी ते नंबर दिले त्यांच्या ना जावयाचे, कारण यांना आजीला काय बोलता येत नाही फोनवर, मग ते आणि त्यांना फोनपे पण नाही, फोनपे नसल्यामुळे मग आमची अशी इच्छा आहे महाराष्ट्र प्राईम न्यूज आणि की तुमच्या अकाउंटला ते सारे एकूण रक्कम ब- बाकी सर्व मदत करणाऱ्याला आम्ही आव्हान करतो त्या माध्यमातून तुमच्या तुमच्या अकाउंटला ती सारी एकूण रक्कम, कारण तुम्ही एक रुपया जरी टाकला तर आम्हाला ओपन करतात, तुम्ही काय याच्यातले पैसे खाणारे पैकी नाहीत हे आमच्या लक्षात आले, तर तुमच्या अकाउंटला ते ब- सारे रक्कम जमा करावं आणि तुम्ही ते अ, आजीला मदत करावं.
पंधरा हजार रुपयाची मदत मिळाली तुम्हाला. हम्म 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 बरोबर बरोबर. हम्म हम्म फक्त आता तुमची जिम्मेदारी राहील. हम्म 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 बर, माझंही आव्हान असेल आपल्या सर्वांना की आजींना आता एका ग्रस्ताने पाच हजार रुपये मदत पाठवली, एकाने दहा हजार रुपये पाठवली, तर हे पंधरा हजार रुपये त्यांच्या कुटुंबाला पोहोचलेत आणि याच्यानंतर चार पाच लोक त्यांना मदत पाठवणार आहेत. हे गावचे सरपंच आहेत, थेट आजीच्या अकाउंटवर पाठवा किंवा नात नातलगाचे असतील किंवा सरपंचाच्या. आता आजींना जवळपास पन्नास हजाराच्या आसपास मदत मिळते दोन
दोन दिवसात मिळून
मिळू शकते.
दिवसामध्ये.
हा
यामध्ये तुमचं भागल ह्या वर्षभराचं सगळं किराणा, राशन पाणी?
आणि सर
आता राशन पाणी भागन पण हे लहान लेकरं शिकत आहेत ना,
हा.
देणार राजा हो.
हम्म, हम्म, हम्म. त्यांच्या शिक्षणाचं,
त्यांना मग हा तेवढं आहे, मग दुसरं काय नाही.
शिक्षणाची एक मदत आहे.
हे बघा सर, हे कसं आहे, ह्या ह्या ज्या सुनबाई आहेत ह्यांचे जे पती आहेत, मो- ह्यांना दोन लेख होते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आता हे सगळं गाव मराठा समाज बहुल आहे.
हम्म.
हे कुटुंब आमचं धनगर बांधव आहे.
हम्म, हम्म.
आज जे मीडियामध्ये म्हणतात ना ह्या बीड भागातले जातीवाद होतो, आमच्याच जातीवाद असतात, आम्ही अशा मदती त्यांना थेट
हम्म.
मला एक फोन पण आला तसा.
दिल्या.
बरोबर.
मला काल मदत कर मदत करणार आणि काल एक सांगली सातारामधला माणूस होता,
एक जण बांधव म्हणला,
हम्म.
त्याने असा फोन केला, सरपंच जाती भेद असा काही विषय ठेवू नका.
हम्म.
मी म्हणलं गोसाई समाजाची माणसं आमच्या मराठ्यांनी वर काढली
हम्म.
हम्म हे धारवंटा गाव आहे,
आणि हे धनगर समाजाचं कुटुंब आहे आणि तुम्ही मदत करणारे सारे जय शिवराय बोलत होते, म्हणजे सारे मराठाच होते, पण
बरोबर. वा, बरोबर आहे.
म्हणजे मदत आम्ही
आम्ही त्यापैकी नाहीत म्हणलं. तर असं असं आमच्या गावाच्या आजीला विचारून पहा की इथं मराठी मदत करतात का नाही करतात, तुम्ही विचारून पहा.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच नक्कीच. आजी आहे, सगळ्यांची मदत होते तुम्हाला.
हा, सगळ्याची मदत मदत आहे.
मराठीची मदत आहे इथं काही जात पात नाही आहे.
नाही नाही नाही, सगळ्याची मदत.
हम्म? सगळ्यांची मदत आहे.
म्हणजे फक्त आम्हाला सर व्हिडिओच्या माध्यमातून आज ज्या वेदना आहेत ना ह्या ताईच्या वेदना बघा, आम्हाला मला माझी वैयक्तिक बघितलं तरी रडू येत आहे.
बरोबर आहे.
म्हणजे ह्या ताईचं काहीतरी झालं पाहिजे हो लेकराचं. हे- हिचं जे
माझं महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून आव्हान राहील, हे चिमुकले लेकरं आज शिक्षण घेत आहेत, या ताई आहेत,
ह्या ताईत ना हातावर पोट भरतात, म्हणजे ग- अक्षरशः गाव सोडलंय त्यांनी, कारण त्यांना आधार नाही,
हातावर पोट. हम्म, हम्म.
भाड्याने राहतात हे.
भाड्यान राहते,
चार पाच वर्ष दुष्काळ पडला होता, मी
अरे.
दुसरीकडे काम करतात, मोलमजुरी करतात, ह्यांचं खरं म्हणजे आयुष्य उद्ध्वस्त आहे.
शेती नाही करू शकले.
हम्म.
आणि आज त्या आजीचं काहीतरी पूर्वपुण्य असेल, त्यांच्या लेक गेलेले आणि गाव तर उभा आहे हो, पण आज जो समाज उभा राहतोय ह्या लेकराला खरंच मदत झाली पाहिजे.
बरोबर.
हे लेकरं ही ही जी ताई आहे ना ह्यांना मदत झाली पाहिजे. माळकरी कुटुंब आहे, धनगर कुटुंब आहे, पण आम्हाला काही
हम्म.
सतरा वर्ष झाले माणूस वारला.
ह्याच्यात आम्हाला गावकऱ्याला काही रुपये नको. हे हे उभा राहायसाठी कोण दात असन
ह्या ह्या वेदना आहेत महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या आणि या आजीसारख्या कुटुंबाच्या. तर आपण योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचलो पाहिजे. आमचं महाराष्ट्र प्राईम हे फक्त निमित्त आहे, हे सगळं देवाच्या हातात आहे आणि आपण योग्य व्यक्तीपर्यंत मदत करणं आपलं कर्तव्य आहे. खरं तर सगळ्यांच्याच डोळ्यात इथं पाणी आलंय, भावनिक क्षण आहे, कारण या ताई किती संघर्ष करतायत, ह्या आजी किती संघर्ष करतायत, ही लेकरं यांचं भविष्य त्यांच्या हातामध्ये आहे. आज आपण पाच दहा हजार पन्नास हजारापर्यंतची मदत करतोय, कुणीतरी पुढे येऊन या लेकरांच्या शिक्षणाची देखील जबाबदारी घेतली पाहिजे आणि यांच्या कुटुंबापर्यंत येऊन आर्थिक मदती तुम्ही पाठवाल, आमच्यासारख्या कुणाच्या अकाउंटवर पाठवाल, तुम्हाला कधी परत प्रश्न असतात की ही मदत पोहोचेल किंवा नाही.
हा.
मी जे दानशूर व्यक्ती आहेत ना त्यांना एक आव्हान करेल, तुम्ही थेट या घरापर्यंत या, या कुटुंबापर्यंत या, या आजी आणि ताईंच्या भावना समजून घ्या आणि या लेकराची शिक्षणाची जबाबदारी आता घ्या.
अलीकडे आजी
त्यांच्या राशनाचा प्रश्न गेल्या पूर्ण एक वर्षभराचा आता मिटलेला आहे, फक्त तुमच्याकडे आता जबाबदारी घ्यायची ती यांच्या शिक्षणाची. आणि जे कोणी आता महाराष्ट्रातून त्यांना मदत पाठवणार असतील तर ती त्यांच्या शिक्षणासाठी पाठवा आणि थेट त्यांच्या घरी येऊन त्यांची भेट घ्या. कारण आता काय झालंय की सोशल मीडियाच्या माध्यमातून कुणी नातलग असेल किंवा कुणी अजून बाहेरची व्यक्ती स्क्रीनशॉट लावून किंवा एखादा फोनपेचा नंबर चिटकून त्यांचा व्हिडिओ व्हायरल करतील, फोटो व्हायरल करतील, पण असं घडलं नाही पाहिजे आणि ते योग्य व्यक्तीपर्यंत गेलं पाहिजे. आमचं आव्हान असेल या सर्व गावकऱ्यांच्या समक्ष आणि महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून योग्य व्यक्तीपर्यंत मदत पोहोचायची असेल तर गावचे सरपंच आहेत त्यांना तुम्ही फोन करून परिस्थिती विचारा आणि या लेकरांच्या शिक्षणाची जबाबदारी आपण घेतली पाहिजे.
त्यांना बोलाय.
काय सांगाल नेमका आपल्या महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून तुमचा राशन पाण्याचा पूर्ण वर्षभराचा प्रश्न मिटलाय?
पूर्ण खर्च भे- पूर्ण भेटला माझा, वर्षभराचा भेटला.
हम्म.
मी लेकरांना मज- मोलमजुरी करून खाऊ घा- घालू शकते, पण माझे एक सरकारला जनतेला विनंती की मी कसं तरी, हे मुलगा फक्त चार महिन्याचा होता, गावकऱ्याला विचारा,
हम्म.
हम्म.
त्याचे वडील वारले त्यावेळेस.
हम्म, हम्म,
आता मी कसं तरी दहावी बारावीपर्यंत शिक्षण केलंय मुलांचं, इथून पुढचं शिक्षण मला रेटत नाही.
हम्म, हम्म.
आणि शेतीच्या जीवावर मी क- थोडंफार करू शकत होते, ती पण पाण्यात गेली. त्याच्यामुळे माझं एकच स्वप्न आहे, असं तो स्वप्न माझं मजुरीवरच होतं की माहिती काहीतरी करून एखादा मुलगा नोकरीला लावू शकते, पण आता सगळं स्वप्न विस्कटलंय माझं.
हम्म, हम्म.
त्यामुळं मला अशी मदत पाहिजे की एखादं लेकरू माझं शिक्षणाच्या जीवावर कुठंतरी घ्यावं म्हणून आणि मला मदत भेटावी.
बरं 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 नक्कीच.
आणि माझ्या मालकाचं मृत्यू प्रमाणपत्र आणलंय मी. समजा
नाही नाही काही गरज नाही.
नाही आहे तर ते आता सगळ्याला माहिती
आम्हाला माहिती आहे सर, काही दाखवू नका,
हा समजा हा
साऱ्या गावकऱ्याला आता काय विषय
काही दाखवायचे नाही काही.
समजा जनतेला जर काही वाटलं, हा चल.
नाही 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 तसं नाही.
धारवंटा हे गाव मराठा बहुल गाव आहे आणि या गावामध्ये धनगर समाज असेल, गोसावी समाज असेल, अगदी एक एक दोन दोन कुटुंब, पण गावकऱ्यांची देखील त्यांना प्रचंड मदत आहे आणि अशा अशा कुटुंबांना मदत व्हावी, अशा कुटुंबांना पुढं शिक्षणामध्ये स्थान मिळावं, त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले, जमीन वाहून गेली, आज हातामध्ये पीक आलेलं वायाला गेलं, त्यांना कुठेतरी मदत व्हावी यासाठी या ठिकाणी आपण जो काही प्रयत्न केला आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवलो. महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून सगळ्यांना आव्हान राहील, आपण सगळ्यांनी यांना मदत करूयात आणि यांचं कुटुंब पुन्हा एकदा उभा करूयात. आपल्याला नेमका काय वाटतंय कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. ज्यांना कोणाला आता परत मदत करायची असेल तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता किंवा गावचे सरपंच असेल त्यांनाही संपर्क करू शकता आणि योग्य व्यक्तीपर्यंत मदत आपण पोहोचूयात. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.